झाला तुला अभिमान, माणुसकीची नाही जाण, राहिले दिवस मागे दोन. जीव तुझा गेल्यावर तुला उचलेल कोण? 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 झाला तुला अभिमान, माणुसकीची नाही जाण, राहिले दिवस मागे दोन. जीव तुझा गेल्यावर तुला उचलेल कोण? जीव तुझा गेल्यावर तुला उचलेल कोण? माती सांगे कुंभाराला, आई का बर तुडविशी मला? आई का बर तुडविशी मला? आई का बर तुडविशी मला? मरण जेव्हा येईल शेवटाला, मातीमध्ये रे मिळशील रे मला. मातीमध्ये रे मिळशील रे मला. मातीमध्ये रे मिळशील रे मला. झाला तुला अभिमान, माणुसकीची नाही जाण, राहिले दिवस मागे दोन. जीव तुझा गेल्यावर तुला उचलेल कोण? तुझा गेल्यावर तुला उचलेल कोण? नमस्कार मंडळी, मी या राज दरबाराचा सेवक एकसष्ट. माझ्या नावाची ना एक मोठी कथा. काय झाला माहिती का? एक दिवस ना माझी आऊस बसली होती दरवाजात बशेरी घासेल, शाईन बशेरी आपली घासता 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 तेवढ्यात माझा बापूस इलो. बापसान बघितला, बापसा किलो राग लाल लाल झालो. गेलो सटकन एक कानाखाली वाजवला, म्हणजे एक सट. त्याच्यानंतर मी झालोय म्हणून माझं नाव ठेवलं आणि एकसष्ट. काय सांगत आता. अरे पण या राज दरबाराची वेळ झाली, पण माझा जोडीदार काय येत नाही. होय रवलो काय माहिती, त्याला आवाज दिल्याशिवाय तो काही येणार नाही. काहीतरी असाच मळी. ओ शिपाई, ओ जोडीदारा.
इलय
अरे ये बाबा लवकर, काय वेळ काळ हा केलाय तुका.
अन काल गड्या गंमत झाली, माझी काली कोंबडी बाळंत झाली. मी काल गड्या गंमत झाली, माझी काली कोंबडी बाळंत झाली.
अरे
गंमत झाली, माझी काली कोंबडी बाळंत झाली.
माझी काली कोंबडी
बाळंत झाली. चार चार पोरा झाली, माझी काली कोंबडी बाळंत झाली. निकाल गड्या गंमत झाली, माझी काली कोंबडी बाळंत झाली.
माझी काली कोंबडी बाळंत झाली.
तिला झाल्या झाल्या वाक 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 वराडली, माझी काली कोंबडी बाळंत झाली. काल गड्या गंमत झाली, माझी काली कोंबडी बाळंत झाली.
माझी काली कोंबडी बाळंत झाली. माझी काळी कोंबडी बाळंत झाली.
रे मित्रा एक सोड.
बोल बासट.
ए एवढी मंडळी इली, आज दरबार लय ताटा वाटता.
अरे ताट हा, पण तुझी ओळख चांगली करून दे.
ओळख करून देव. हे वळखत हे काय सगळे बसले ना.
होय, तू मोठो शानो ना, तुका सगळे ओळखत.
तो काय तो काय बाबा बसलेलो हो ना ना हे वळखतात माका.
अरे हे ओळखत, बाकीचे ओळखो हवे ना, हे आपले रोजचे.
बाकीचे पाहुणे पणच वाटत. अच्छा अरे तर मंडळीन तुमका सांगतोय, माझं नाव बासट. आता तुमका प्रश्न पडलो असात माझं नाव बासट कसं आहे. ती लय मोठी गोष्ट आहे, लय लय म्हणजे लय मोठी.
थोडक्यात काय ती सांग बाबा, वेळ नाही आपणाला.
थोडक्यात म्हणतो म्हणून थोडक्यात सांगतोय.
अरे माझो बापूस बसलो होतो कान कानाच्या दुकानात ना गुटखा खाय.
हा हा काय सांगतो?
मग अरे चालता आता काय बापसा कोण सांगणार.
गुटखा बंदी आणणार रे त्यात हा
बा थंय बसलो होतो. आव तिकडना पाटावरना दोन गोरी जायत होती, तिना बघितला बापूस गुटखा खाता.
काय काय सांगतो? वा वा
घरी गेली, बापसाच्या दोन सटासट वडला.
आय लाव वाट लावला
त्याच्यानंतर मी झालोय सटासट, म्हणून माझं नाव बासट.
काय त्या सगळ्या जाऊ दे रे, पण आता वेळ काय झालो? राज दरबार भराचा वेळ झालो, तू अजून हुतक होय.
अरे काय सांगू आता, सांगितलंय ना, माझी कोंबडी काळी ती बाळण झाली.
काय काय सांगत? कोंबडी बाळण झाली
अरे रात्रभर धुमाकूळ धुमाकूळ म्हणजे मला बघ घसो पण नाही, आवाज पण येत नाही बघ, विचार कर किती धुमाकूळ ती.
मग राजापूर नेला की इकडेच बाळण झाली?
अरे नाही, सुवीनबाई खाल्लंय खाल्ला तेवढ्यात को तिकडनं कोंबडो तो माझ्या चोच मारी, परत कोंबडी जवळ गेलय कोंबडी चोच मारी.
आणि पिल्ला पिल्ला काय करी होती?
अरे पिल्ला ना पिल्ला पिल्लाकडे गेला की पिल्ला ही क्वाक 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 ओरडत.
तर तुका आवाज देत होती, नाव सांगत होते तुझी.
मग मग चार झाली.
चार योगदेव काय सांगतो?
मग मग त्यांची आता नावा सटासट ठेवणार.
सटासट.
तू एकसठ मी बासष्ट, ती चार सटासट.
अरे पिल्ला,
मग अरे मग त्यांका आता बाळगुची म्हणून सगळं लेट झालंय रे. लय लय
अरे पण लय वेळ लावतोस रे तू बाबा. आता काय वेळ झालो हा?
होय रे, दरबाराचो दरबाराची वेळ झाली आज.
वाजले बघ.
पण मी का म्हणतोय, वेळ झाली आज. मागाशी बघून येलय महाराज ताणीत होते, पाय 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 ताणीत होते, म्हणून माका वाटतं त्यांका उशिरा.
काय काय
तू तेवढ्यात एक विनोद सांग, म्हणजे मंडळी पण तेवढ्यात थांबात, हसात जरा, माका पण वेळ जाय.
विनोद म्हणजे आता काय विनोद?
तो थंय बसवून होतो एक विनोद,
हा मग खायचो सांगो, आरेकरांचो की खालचो
तो थंय एक होतो, तो नको सांगू आता, वेगळा सांग.
सांगतो. एक विनोद हा भारी हा, एवढं भारी आहे ना,
हा हा हससारख्या की काय?
अरे सांगोच्या अगोदर हसाय येता.
आई शपथ, मग सांग
सांगतोय बघा, विनोद लय भारी म्हणजे एवढं.
काय म्हणतो. अरे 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 माका पण समजा दे. अरे अरे
अरे जाम भारी हा विनोद.
अरे मग सांग, मी वाट बघतोय, विनोद सांग.
हा सांगतोय जरा धीर घे ना बाबा, काय किती घाय तुका.
हा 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 हा
विनोद असो ना.
अरे परत असं, अरे सांग
अरे अरे विनोद होत विनोदा की हसाय येता.
आई वरान तुझ्या विनोद नाही सांगत नाही काय.
त्या जाऊ दे रे. आता मी काय म्हणतोय, राज दरबार भराची वेळ झाली, आता महाराज येऊची वेळ झाली. हा
महाराज येऊची वेळ झाली या. बघ येतच वाटला महाराज येतच.
बादब ब मुलायचा होशियार राजा धीरज राजा सूरसेन येत आहे तो.
आज हा येत आहे तो.
या सुंदर नगरीचा राजा सुरसेन म्हणतात तोच मला.
लोखंडीची तलवार, लोखंडीची तलवार.
आपली नगरी सुखात आणि आनंदात चालली आहे, तरीही आपण स्वतः आपल्या राज्याचा हाल अहवाल घेतला पाहिजे.
तो आताच बघितला, आम्ही आलो त्यांना बघितलेली. त्यांना मी पण होतो एक आठवड काय काय पेटी बिटी आणताना अरे काचेत ना आणलाच नाही पेंद्रिया ही बाईंदर ना आणला.
म्हणून मी आपल्या राज्यात फिरण्याचा
तुका माहित होतं मोठे बी जास्त करतोस तो.
योग केला आहे. तरी माझ्या जोडीचे शिपाई आहेत, त्यांना आपण सोबत घेऊन गेलो पाहिजे.
आपण पेट्रोल नेलेलं बघ खाऊ तू
शिपाई,
ही महाराज महाराज सादर प्रणाम.
बाईक लोड नाही घेऊन गेलो घरी ते
माझा पण
आशीर्वाद असो.
मोठे करते.
शिपाई, आपल्या राज्याचा हाल अहवाल कसा आहे
लय बेकार, सगळे आपल्या कर्मान मरतात, दुसरा काय.
ते जाऊ दे. शिपाई, आज माझा मूड आलाय.
हा आवरा हो महाराज, तुमचा मूड का आवरा. महाराणीवर लोय लोड येता. तुमचं मूड झालो की घरात पाळणं हल्लो म्हणजे समजा. म्हणजे काय माहिती महाराणांचा हालत काय झाली, हाडाची काडा आणि मग अरे बोलताना धापा घालत, हाव घालत हाव.
होय. तरी
अरे तसं नाही, मला आज कोकण दौरा करायचा मूड झाला आहे.
मग
तरी निवडणुका इली होत, आता दौरे किती करतील नाही काय.
हा हो
मग आपण जाऊया का कोकण दौऱ्यावर?
चला आता जाऊया, तुम्ही म्हणतात तर जाऊ लागा, पगार तुमच्यावरच हा.
जाऊया, चला
हे देणार एक.
तुम्ही मला घेऊन चला. ठीक आहे, चला.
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 स्वर्गाहुनी सुंदर नगरी, आमची माती आम्हास प्यारी. स्वर्गाहूनही सुंदर नगरी, आमची माती आम्हास प्यारी.
आणि शोध एकदा
जाशील विसरून दुनिया सारी, आमचं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, आमचं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, आमचं कोकण जगात.
तो पाणी पितो सकाळी.
राजापूर तालुक्यात शिवणे गाव, गाव घराणे गाजतय नाव. राजापूर तालुक्यात शिवणे गाव, गाव घराणे गाजतय नाव. चौंडेश्वरी आमची आई, आमचा भरोसा तिच्याच पायी. चौंडेश्वरी आमची आई, आमचा भरोसा तिच्याच पायी. जाशील विसरून दुनिया सारी, स्वर्गाहूनही सुंदर नगरी, आमची माती आम्हाला प्यारी. स्वर्गाहूनही सुंदर नगरी, आमची माती आम्हाला प्यारी. जाशील विसरून दुनिया सारी.
महाराज, ही बघा आपली कोकणातली एक पंचक्रोशी बघा, बारसू, गोवळ, राजापूर. दिली काय शिवण्या पण हा शिवण्याच्या मांडावर इलेलंच वाटता.
हो रे, खूपच छान आहे. शिपाई, खूपच छान दिसत आहे आपलं कोकण.
हा आपला कोकण हायच छान.
शिपाई, मला जरा चालता चालता ताण लागले आहे, बघा ना जरा कुठं पाणी भेटतं का.
हम्म थांब, ह्या घरात बघतोय, त्या घरात बघ.
बघतो हा
हा बघ, वाटा वगैरे वाटता हा लोक
अरे लय लांब गेलं
तुझ्या दिला की काय
नाही, खंय जाऊक लागला पाणी आणून सगळं आटला इकडचा,
काय आलंय
अरे शिपाई, हे पाणी तर गढूळ आहे.
गडोळ लागातच. आज पूजा ना, चांगला दिसता
सगळ्या असाच पाणी ओ इकडे.
महाराज.
पाण्याचा कलरच तो.
तुमका दिसता ना तसंच आहे सगळीकडे.
हा ठीक आहे, आपण पुढे जाऊया.
चला
चला
शिपाई, आपण एवढ्या कोकणात आलो पण आपण कोकणचा हापूस आंबा खाल्ला नाही.
काय म्हणता?
ती बघा तिकडे समोर आपल्याला बाग दिसते आहे,
आमनाची बात
त्याचा कोण जर मालक असेल तर त्याला बोलवा आपल्याकडे.
हा बघून येतोय.
ओ मालक, मालक, ह्या का आमचो मालक?
हा काय हा मालक हा
अरे मालक जरा
काय शॉर्टिंग मारित होता की काय?
का
उन्हान काय हालत झाली या मालकाची.
मालक करपलो.
राजाजी प्रणाम.
शिपाई, हे काय? आपल्या कोकणचा प्रसिद्ध हापूस आंबा आणि त्या बागेचा मालक युपीचा भैया.
हा कैसन बा?
कहा राजा, कैसन बा? ठीक बा?
ठीक बा, आपण ठीक बा बाबा.
खाना खाबे? खाना नाही खाबे.
अबे कोकण का आम ले लो, आम, हापूस आम.
अरे हापूस काय हापूस, बापूस बापूस तुझो बापूस खय ऐकलो तू खैसून इल इकडे?
अरे हम ही मालक है यहाँ का.
काय हमी हमरे का तुमरे का?
अरे मा हे मालक ते केसरी बिटक्यो आंबे विकतास.
नहीं राजा जी, हापूस है हापूस.
हापूस काय तुझो बापूस? अरे होय आम्ही अरे आमका सांगता खायची बिटकी आणि खायचो हापूस.
का है यहाँ हापूस है हापूस.
आम्ही तू अरे ओ बापूस आहे बापूस.
ये ना जगा का बापूस. राजाजी
प्रणाम राजा जी.
त्याका एवढाच येता परिणाम मराठी येता तुका?
महाराज सगळीकडे असत, युपी बिहार सगळे इले घुसले, इले घुसले, इले घुसले.
नहीं
सगळी इकडची झाडं ना
बरोबर आहे शिपाई तुझं. हे आपल्या कोकणात युपी येऊन आपले कोकणी माणूस यांच्या हाताखाली राबत आहेत.
मग
सगळीकडे ह्याच चालला. इकडची सगळी हिरवी झाडा खायची दिशेनाशीच झाली. कोकिळा तर खय विसरायलाच गेली. गाण्या म्हणताना मी तर कधी ऐकलं येत नाही.
हे जर हे जर युपी भैयावाले असतील तर आपला कोकणी माणूस कुठं आहे?
मोर इकडे कुठेतरी असेल, थोडा गटरात कुठेतरी पडलेला असेल, त्याला काय.
राजा जी, हमरे पास है, हमरे पास काम करता है हमरे यहाँ
कुठं आहे?
बगीचे में.
हो बघ, हो बघा इकडे खय काय करता.
महाराज, अहो वाट लावलाली ह्या परप्रांतीयांनी, आमच्या हाडाची शाप पिळवणूक केलाली आणि आमका जीवन नकोसा करून टाकला न्या. काय करणार, आम्ही खुळावलेले आणि हेंका जागा दिलेली.
गळ लागलो
अरे काय काम करताना काय लागत नाही काय ते काय सांगणार.
तुमका काय पस्तीसची दिली की तुम्ही सुटलात काम करू खायचा पण.
होय रे बाबा, तसाच चालला आता या दुनियेत. कसा विसरू मी मातृभूमीला, कसा विसरू मी मातृभूमीला, विरोध हा माझा या रिफायनरीला, विरोध हा माझा या रिफायनरीला, विरोध हा माझा या रिफायनरीला.
कसा विसरू मी मातृभूमीला, कसा विसरू मी मातृभूमीला, विरोध हा माझा या रिफायनरीला, विरोध हा माझा या रिफायनरीला, विरोध हा माझा या रिफायनरीला.
इथे वाढलो मी, इथे घडलो मी, इथे पडलो मी, इथे रडलो मी,
इथे पडलो मी, इथे रडलो मी, इथे पडलो मी, इथे रडलो मी.
इथे वाढलो मी, इथे घडलो मी, इथे पडलो मी, इथे रडलो मी,
इथे पडलो मी, इथे रडलो मी, इथे पडलो मी, इथे रडलो मी.
कोणी नाही आले आमचे डोळे पुसायला, कोणी नाही आले आमचे डोळे पुसायला,
विरोध माझा या रिफायनरीला, विरोध माझा या रिफायनरीला, विरोध माझा या रिफायनरीला.
प्रदूषण विरहित प्रकल्प आले, महाराष्ट्रातून सारे गुजरातला गेले,
महाराष्ट्रातून सारे गुजरातला गेले, महाराष्ट्रातून सारे गुजरातला गेले.
प्रदूषण विरहित प्रकल्प आले, महाराष्ट्रातून सारे गुजरातला गेले,
महाराष्ट्रातून सारे गुजरातला गेले, महाराष्ट्रातून सारे गुजरातला गेले.
प्रदूषणकारी दैत्य दिला कोकणाला, प्रदूषणकारी दैत्य दिला कोकणाला. विरोध हा माझा या रिफायनरीला, विरोध हा माझा या रिफायनरीला, जमीन ही आमुची नाही हो कुणाची, बळकावण्या टपले नेते टोळी दलालाची. बळकावण्या टपले नेते टोळी दलालाची, बळकावण्या टपले नेते टोळी दलालाची. जमीन ही आमुची नाही हो कुणाची, बळकावण्या टपले नेते टोळी दलालाची. बळकावण्या टपले नेते टोळी दलालाची, बळकावण्या टपले नेते टोळी दलालाची. नित्य आम्ही कफन बांधून उभे लढण्याला, नित्य आम्ही कफन बांधून उभे लढण्याला. विरोध हा माझा या रिफायनरीला, विरोध हा माझा या रिफायनरीला, विरोध हा माझा या रिफायनरीला. ज्याने केला विरोध त्यांना तडीपार केले, तुम्हा आम्हासाठी वारिसे जीवानिशी गेले. तुम्हा आम्हासाठी वारिसे जीवानिशी गेले, तुम्हा आम्हासाठी वारिसे जीवानिशी गेले. ज्याने केला विरोध त्यांना तडीपार केले, तुम्हा आम्हासाठी वारिसे जीवानिशी गेले. तुम्हा आम्हासाठी वारिसे जीवानिशी गेले, तुम्हा आम्हासाठी वारिसे जीवानिशी गेले. श्रद्धांजली वाहू त्यांच्या पुण्यात्म्याला, श्रद्धांजली वाहू त्यांच्या पुण्यात्म्याला. विरोध हा माझा या रिफायनरीला, विरोध हा माझा या रिफायनरीला, विरोध हा माझा या रिफायनरीला. चला लढूया रे, चला भिडूया रे, हात हाती घ्या रे, एकजूट व्हा रे. हात हाती घ्या रे, एकजूट व्हा रे, हात हाती घ्या रे, एकजूट व्हा रे. चला लढूया रे, चला भिडूया रे, हात हाती घ्या रे, एकजूट रे.
आता हाती रे एकजूट
आ, पहा गंगे तुमच्या गाव वाचवायला, पहा गंगे तुमच्या गाव वाचवायला.
अजून एक कार्यक्रम आहे ह्याच्यानंतर, अजून एक कार्यक्रम आहे ह्याच्यानंतर.
कसा विसरू मी मातृभूमीला, कसा विसरू मी मातृभूमीला.
शिपाई, शिपाई धावा, शिपाई, शिपाई धावा, शिपाई धावा, लवकर धावा.
काय आलं महाराज?
काय झालं महाराज? काय झालं?
अरे शिपाई, मी एक वाईट स्वप्न बघितलं.
काय
काय
अरे आपल्या या कोकणाची राख रांगोळी झाली आहे.
काय म्हणतात?
काय बोलतात?
हा शिपाई,
कशी?
अरे आपल्या कोकणात रिफायनरी येत आहे. या रिफायनरीमुळे आपल्या कोकणाची खूप राख रांगोळी झालेली आहे, हे मी आता बघितलं.
बरं झालं स्वप्नातच बघितलास, सत्यात नको होऊ दे रे बाबा.
हो शिपाई, हे स्वप्न होतं तेच बरं झालं. जर रिफायनरी आली तर आपलं काही खरं नाही, म्हणून म्हणतो कोकणात रिफायनरी नको.
म्हणून सांगतो तुमका जमीन देऊ नका. महाराणी सांगतो आणि तुम्ही आपले विकतास. आता इली ना,
तुम्ही पैशाचे लोभी, पैसो भेटता देतात कोणाक पण, जो तो येता हे घे बाबा पन्नास रुपये, तेका पन्नास रुपये देतात, तेका पण देतात जमिनी म्हणजे काय?
हो शिपाई, तुमचं बरोबर आहे, आपण जमिनी नाही विकला पाहिजे.
आता समजलं ना?
हो.
चला मग आपण विरोध करायला जाऊया रिफायनरीला.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
एक चित्त, एक चित्त.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.